नाही मग त्याला कामच नाही दुसरं काही हे आमचे धड नाहीत न हे मराठी हे मुसलमान हे दलित हे धडाचे नाहीत आमचे हे जर नीट राहील ना तर मुसलमानाचं कोणाच वाकड करू शकत नाही देऊ फक्त दंगली करायच्या त्याला आणि मत भागून घ्यायचे नुसतं झुंजी देते या कामेकाला आम्हाला आमच्यात आमच्यातून कोटा कोणी लावते घेणं नाही देणं जे आयुष्याला लागतं ते ना हिंदू धर्म टेकायचा ना तुला आम्ही कोण आहेत हिंदू आहेत ना कारण आमच्या बाळाला बी मोठ मराठी हिंदू नाहीत का तर मारामारी लागते हिंदू मराठी हे लेकरबाळ ओरडतच ना रोज आरक्षण दे म्हणून तुला हिंदू धर्म टिकून धरायचा ना अरे हिंदू धर्म तर आम्ही टिकीतोच फक्त सगळ्यात आधी काठ्या घेऊन आम्हीच असतो मराठ्याशिवाय शिवाय कोणी परंपरा नाही टिकून धरीत आज आमचेच मूर्ती पडायला निघाला मराठ्यांच्या पोहरायचे हिंदू आहेत ना आम्ही आणि जातवान नाच हिंदू आहेत परत आम्हाला गर्व आहे स्वाभिमान आहे आमच्या धर्माचा पण जर आमचे जातच संपायला लागले धर्म कसा टिकवायचा आम्ही आम्ही आरक्षण दे म्हणतो ना तुला हिंदूचा पाकडा आहे ना तुला वाटतं हिंदू मोठे व्हावेत मराठ्याचे गरीब हिंदू दिन त्या हिंदूला ते, ते मोठे होतील ना लढायला सक्षम होतील पण मोगम सांगायचं जा। मुसलमानाचं असं हिंदूच तस मुसलमान काही त्रास दिला का आता नाही कम मागा लागता उगाचे उगा त्यांच्या त्रास दिल्यावर ठीक आहे ना बघू ना ते काही म्हणतच नाहीत आणि जे म्हणते त्याच्या मागं नाही लागायचं आता आम्हाला आमचाच हिंदू विरोध करतोय छगन भुजबळ कोणी हिंदू नाही का देव त्याला बोला ना की तू हिंदू हेस कशाला विरोध करतो आरक्षणाला हिंदूच हिंदू मारायला निघाला आम्हाला ही कोणती पद्धती तुमची त्याला नाही वाटत त्या छगन भुजबळला की हिंदू मोठा बाबा हिंदूतला मोठा वर्ग आहे मराठा म्हणजे मारा माराय मारा करायचं असलं झिंदू उध्वाक्यात आला आणि अनारक्षण बघितलं अर रामचना काही म्हणते तुम्ही का